नमस्कार, Pragati live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज या ठिकाणी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडलेली आहे. त्या बैठकीचा उद्देश असा आहे, माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांची उमेदवारी जाहीर होऊन सुद्धा हिंगोलीमध्ये जे काही भाजपचे पदाधिकारी विरोध करत आहे, या संदर्भामध्ये भाजप श्रेष्ठीनं यांच्याकडे स्पष्टपणे दुर्लक्ष केलेलं आहे. यासाठी तिथले पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी विरोध करत आहे. म्हणून नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने सुद्धा जर त्या ठिकाणी भाजपची भूमिका त्या पद्धतीची असेल तर नांदेडमध्ये सुद्धा त्यांनी शिवसेनेला कुठेही गृहीत धरू नये अशी भूमिका नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. कारण तर पहिल्या यादीमध्ये खासदार हेमंतभाऊ पाटील यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. जाहीर झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी एक प्लॅनिंग करून ते ठरवतात, कुठला तरी सर्वे निगेटिव्ह आहे, कुठला तरी सर्वे पॉझिटिव्ह आहे. हे कुठली नीती आहे? ही नीती अतिशय चुकीची आहे. आपण त्या ठिकाणी जर युती धर्म पाळत नसाल तर या ठिकाणी तुम्ही युती धर्माचा कुठलाही अपेक्षा या ठिकाणी करू नये अशी भूमिका नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली आहे.